रुग्णालयात रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन होत असल्याने रुग्णांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत कुत्र्यांची संख्या शहरात वाढल्याने कुत्रा चावल्यामुळे येणाऱ्या रुग्णांना वेळेवर लस मिळत नसल्याने त्यांना खासगी रुग्णालयांचा महागडा उपचाराचा मार्ग स्वीकारावा लागत आहे या गंभीर प्रकाराची दखल घेत युवा नेते कुणाल दराडे यांनी येवला ग्रामीण रुग्णालयास भेट देत डॉक्टर व कर्मचाऱ्यांना जाब विचारला येवला येथे मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेलो आहे येण्याचं निमित्त असं आहे की सकाळी जवळपास बारा ते पंधरा लोकांना त्या ठिकाणी बाईट झालं कुत्र्यांनी त्या ठिकाणी चावलं आणि कुत्र्यांनी चावल्यानंतर हे बारा पंधरा लोक या ठिकाणी हॉस्पिटलला आले परंतु हॉस्पिटलला आल्यानंतर जे काही इंजेक्शन त्यांना अपेक्षित होते ते इंजेक्शन या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलेले नाही आहे आणि म्हणून त्यातल्या बऱ्याच लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होती त्यांनी स्वतः बाहेरून इंजेक्शन परचेस केले आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला त्या ठिकाणी इंजेक्शन मारून घेतले ज्यांची परिस्थिती होती त्यांनी इंजेक्शन मारले इतपट ठीक आहे पण ज्यांची परिस्थिती नव्हती ते लोक आज असेच घरी निघून गेले निराशापोटी मग याला नेमकी जबाबदार कोण आहे आणि कुत्रे चावल्यानंतर नेहमी आम्हाला या ठिकाणी यावं लागतं आणि इंजेक्शनसाठी संघर्ष करावा लागतो हे किती दिवस चालणार आहे आणि म्हणून माझं आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगणं आहे की माध्या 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 हा प्रश्न तुम्ही कधी मार्गी लावणार आहे हे इथल्या लोकप्रतिनिधींचं अपयश आहे मी असं सांगेल तुमच्याकडनं प्रश्न सुटत नसतील तर आम्ही कलेक्टरला निवेदन देतो कलेक्टर साहेबांना आम्ही सांगतो राज्याच्या गृह खात्या राज्याचे जे आरोग्यमंत्री त्यांना आम्ही सांगतो त्यांना विनंती करतो आणि त्यांच्याकडनं हा प्रश्न आम्ही सोडवतो मला या ठिकाणी विचारे प्रशासनाला दोष द्यायचा नाही आहे ते इथे काम करताय परंतु ज्यांच्याकडनं ह्या सगळ्या व्यवस्था औषधं असतील इंजेक्शन असतील हे उपलब्ध होणं गरजेचं होतं इथं कोणीतरी जबाबदार माणूस असणं गरजेचं आहे आणि हे प्रश्न सुटले पाहिजे इतका मोठा नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं परंतु डॉक्टरचा अभाव स्टाफचा अभाव मेडिसिन मिळत नाही इंजेक्शन मिळत नाही म्हणजे मग नेमकी करायचं काय आणि म्हणून यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत मी लवकरच कलेक्टर साहेबांना ही सातत्याने जी डॉग बाईट झाल्यानंतर इंजेक्शनची जी अडचण निर्माण होते तिथे आम्ही शिवसेनेच्या वतीने पत्रव्यवहार करणारच आहोत माझी प्रशासनाला विनंती आहे की हा यवला येवला शहर हे सगळे जागृत आहे आणि आम्ही विरोधकाच्या भूमिकांमध्ये असल्यानंतर आम्ही गप्पा बसणार नाही जिथे जिथे सत्ताधारी चुकतील त्या त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याला जाणीव करून देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून आत्ताच साहेब या ठिकाणी आलेत डॉक्टर साहेबांना मला सांगणे की आत्ताच एकदा जी काही यादी जी कर, तयार करायची ती यादी तयार करा ज्या काही मेडिसिन तुम्हाला उपलब्ध करायचे असेल ते आम्हाला सांगा आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू हपकिंगकडे जाऊ आरोग्य जा मंत्र्याकडे जाऊ परंतु तुम्हाला मेडिसिन या ठिकाणी उपलब्ध करून देऊ बाईट डॉक्शा या सगळ्या आजूबाजूच्या तालुक्यामधून कुत्रे या ठिकाणी सोडल्या जातात कारण इथं प्रशासनाचा धाकच राहिलेला नाहीये लोकप्रतिनिधीचा धाक राहिलेला नाहीये कोपरगावचे कुत्रे यावल्यात वैजापूरचे कुत्रे यावल्यात मनमाडचे कुत्रे यावल्यात आता याच्यानंतर श्रीरामपूरचे कुत्रे यावल्यात शिर्डी सगळेच याच्यानंतर जर डॉग बाईट जर झालं तर आम्ही एखादी प्रायव्हेट टीम लावू आणि अर्धे कुत्रे नगरपालिकेत सोडू आणि अर्धे कुत्रे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणून सोडू हे माझं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे आणि म्हणून याच्यावर त्वरित प्रशासन नगरपालिकेचे सी ओ आणि उपजिल्हा रुग्णालयाचे जे सीनियर डॉक्टर चीफ डॉक्टर जे असतील ते यांची जबाबदारी आहे की सी ओनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि जे डॉग बाईट झालेला असेल कुत्रे चावले असेल त्याच्यासाठी मेडिसिन डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमने उपलब्ध करावं हे सांगण्यासाठी मी आज आलेलो आहे इतरही बाबतीमध्ये मेडिसिनचा इतका अभाव आहे लोकांना आता घशाची साथ चालू आहे लोकांना त्या ठिकाणी वातावरण बदलतात पावसाचं वातावरण झालेलं आहे लोक आजारी पडतायत चिमुकले आजारी पडतायत पण म्हणाव्या त्या मेडिसिन लवकर उपलब्ध होत नाही याची दखल त्या ठिकाणी घ्यावा एवढंच मी अद्याप आपल्या माध्यमातून सांगतो आणि याला इशारा समजावा एवढंच मी सांगतो आणि थांबतो आपण आलात मीडियाने या ठिकाणी काय हे बघा आता, देवागा। देवागा आता।